Raigad hospital and research centre यांच्या विद्यमाने श्री रोशन रामचंद्र साळोखे, समन्वयक, आमदार महेंद्र थोरवे वैद्यकीय मदत कक्ष, कर्जत खालापूर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी, वेळ सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. ठिकाण रोहित मंगल कार्यालय, डिकसळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक कर्जत शहरातील रॉयल गार्डन सभागृहात आयोजित करण्यात आली होती. कर्जतमध्ये आता परिवर्तन अटळ असून सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत करण्यासाठी कामाला लागावे, असे आवाहन खासदार सुनील तटकरे यांनी केले. आजच्या प्रवेशामुळे समोरून प्रतिक्रिया येतील आणि त्यांना योग्य वेळी उत्तर देण्याची तयारी, आपण जे बोलतात त्यांची पात्रता काय आहे जनता ओळखून आहे, असा टोला खासदार सुनील तटकरे यांनी मारला. तर थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजय काशीनाथ सावंत यांची उमेदवारी जाहीर केली. कर्जत नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी पुष्पाताई दगडे यांची उमेदवारी जाहीर केली आणि ही दोन्ही आमदार ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या निवडणूक चिन्हावर लढणार असे जाहीर केले. या सर्वांचा प्रवेश हा पक्षासाठी गौरवाचा दिवस असून चुकीचे विचार पुढे आणणाऱ्या विचारांविरुद्ध आहे, असा टोला सुनील तटकरे यांनी या पक्षप्रवेशाप्रसंगी मारला. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, प्रदेश प्रतिनिधी भगवान भोईर, प्रदेश प्रवक्ते भरत भगत, जिल्हा सरचिटणीस एकनाथ धुळे, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, सुनील पाटील, अश्विनी पाटील, माथेरान माजी नगराध्यक्ष अजय सावंत, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, राम राणे, युवक तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पालकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
त्यांना आपल्याला नगरपालिकेमध्ये उतरायचं आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या शहरातील जे नगरसेवक पदासाठी जे काही उमेदवार उभे असतील, नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार असेल, त्याला खऱ्या अर्थाने आपण ताकद देऊन त्यांचं मनापासून काम करायचं आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आजपर्यंत आपण साहेबांच्या विचाराने सुचलेले आपण या पक्षामध्ये आपली संघटना मजबूत केले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संघटना मजबूत केले, संघटन मजबूत केले. परंतु हे सर्व करत असताना आता खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत. मी अनेक वेळा सांगत असतो, विधानसभेच्या निवडणुका पंकजी आपण असाल, सुनील पाटील असतील, तेव्हा तुम्ही आपण विरोधी पक्षामध्ये होता, तेव्हा जर माझ्यासोबत असता तर आजचं चित्र वेगळं असतं. परंतु आपण त्या गोष्टी सुद्धा विसरून गेलोय. साहेब जे उमेदवार देतील, साहेब जी तुम्हाला जबाबदारी देतील, ते आपण खांद्याला खांदा लावून काम करू. येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका खऱ्या अर्थाने आपण अगदी ताकद लावून जिंकू, यासाठी आपण खऱ्या अर्थाने आता काम करणे गरजेचं आहे. आमचं चंद्रआप्पाचं सुद्धा चांगलं काम आहे. मागच्या मला वाटतं नगरपालिकेला त्यांनी निवडणूक, नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. अगदी 500-600 मतांनी त्यांचा पराजय झाला होता. पण चंद्राप्पा, आता तुम्ही आप्पांच्या आणि सुनील भाऊच्या सोबत आलात, आता तुम्हाला कशाची घाबरण्याची गरज नाही. मी तुमच्या सोबत आहे, आदरणीय साहेब तुमच्या सोबत आहे आणि सर्व प्रमुख पदाधिकारी तुमच्या सोबत आहे. आपण चांगलं काम करू. आपण सर्वांनी अगदी मनापासून काम करावं. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा लवकरच लागतील, त्यासाठी सुद्धा साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच. पण आपल्या आपल्या ती चढावड चालले, ती चढावड सुद्धा आपण एकत्रित बसून कुठे थांबवली पाहिजे. आपल्याला पंचायत समिती सुद्धा कर्जत असेल, खालापूर असेल, त्या सुद्धा आपल्याला जिंकायच्या आहे. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये 10 जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यामध्ये खालापूरमध्ये 4 असतील, खोपोलीमध्ये 6 असतील. या सुद्धा 10 जिल्हा परिषदपैकी जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य आपल्याला जिंकायचे आहेत. यासाठी आपल्याला सगळ्यांना मनापासून काम करायचं आहे. अगदी साहेब उमेदवारी जाहीर करतीलच, परंतु आज संध्याकाळी किंवा उद्या आपण पत्रकार परिषद घेऊन आपले कर्जतचे, खालापूरचे आणि खोपोलीचे आणि माथेरानचे नगरसेवकांची सुद्धा उमेदवारी जाहीर करू आणि प्रचाराचा नारळ फोडू, असं आपल्याला आजच्या या प्रसंगी तुम्हाला मी सांगतो. आपण सर्वांनीच अगदी बंधूंचा आणि सर्व दिनेश असेल, जेपी पाटील असतील आणि सर्व तुमचे आंग्रे कुटुंब असतील, यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळे जण उपस्थित राहणार. मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.
कर्जत लाईव्हसाठी रामदास माई, कशेळे.